नमस्कार, पार्टीसाठी आज आम्ही आलेलो आहोत आमच्या आंब्याच्या बागेत. खूप सुंदर व्ह्यू आहे. खरी पार्टी नेचरमध्ये जाऊन करण्यात खूप मजा आहे. ही आमच्या हापूस आंब्याची बाग आहे. खूप छान परिसर आहे. बागेत आल्यानंतर खूप मन प्रसन्न वाटतं. आमच्या बागेमध्ये सगळे पक्षी राहतात, मोर राहतात, मोरांचं वास्तव्य आहे इथे. वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी राहतात, त्यामुळे त्यांच्या विष्ठेतून खूप प्रकारचे झाडं आमच्या बागेत तुम्हाला बघायला मिळतील. तर कढीपत्त्याचं झाड सुद्धा असंच आलेलं आहे. खूप ठिकाणी कढीपत्त्याचं झाड आलेलं आहे आणि खूप छान वास आहे. अगदी देशी कढीपत्ता आहे हा. आता बागेत सगळीकडे मोहर आलाय. लवकरच तीन महिन्यात आंबे पण येतील. घरी तर आपण रोज पदार्थ करतोच, पण तेच पदार्थ जर मळ्यात केले तर खूपच टेस्टी होतात. बागेत आम्ही वरण्याचे वेल लावलेले आहेत. ह्याला वरण्याच्या शेंगा किंवा काही भागात पावट्याच्या शेंगा असेही म्हणतात. हे थंडीच्या दिवसातच येतात, अशा प्रकारच्या शेंगा असतात. तर आधी आता शेंगा मी तोडून घेते सगळ्या. तर ताज्या ताज्या शेंगांची आमटी खूप टेस्टी होते, खूप टेस्टी लागते आणि ती चुलीवरची आमटी म्हणजे पर्वणीच, खूप टेस्टी. तर एवढ्या शेंगा आता मिळाल्या आहेत.
डबा डबा तरी जास्त खिडकी नाही.
अजिबात खिडकीच नाही.
बाबा.
हो.
कसं काय आले यावेळी ना वरना बाबा बाबा.
होय, मोराने खाल्लेली नाही.
पाणी.
किंवा
पावट्याची आमटी म्हणजे आमच्या भागात खूप स्पेशल आहे. ह्या दिवसात ह्या आमटीसाठी खास पार्टी केली जाते आणि ह्या पार्ट्या शक्यतो मळ्यामध्येच केल्या जातात, कारण तिथेच ताजे ताजे शेंगा तोडायचा आणि तिथं ताजी आमटी करायची. त्यामुळे त्या आमटीला इतकी टेस्ट येते ना, खूप छान टेस्ट येते.
मोदकपात्र आणायला विसरलेलं आहे भाजी नितळायला. तर आता अशा पद्धतीने जरा उंचवटा करून ठेवते, म्हणजे पाणी सगळं खाली येईल. आता ही भाजी स्वच्छ धुवून घेतले. उंचवटा केल्यामुळे हे पाणी खाली आलेलं आहे. पातेल काळं होऊ नये म्हणून माती पातेलाला लावून घेते. ह्या पद्धतीने माती लावून घेतली की पातेल काळी होत नाहीत जास्त. दुसरी चूल पेटवू देत. जरा पाणी गरम झाले की भात शिजत टाकूया.
वांगी कशी आहेत? वांगी कशी आहेत ही?
हा, वांगी छान आहेत पण ताजी नाहीत.
वांगी तर आहेत का चांगली?
चूल चांगली पेटलेली आहे. सुरुवातीला पाणी गरम करून घेतलं आणि आता मधुरा भात करून घेणार आहे. भात असा साधाच करायचा आहे, मसाले भात काही नाही करायचा, कारण वरण्याच्या आमटीबरोबर साधा भात किंवा जिरा राईस बरा लागतो. थोडासा त्यामध्येच बदल म्हणून थोडंसं जिरे टाकले, कांदा टाकला बारीक चिरलेला उभा आणि कढीपत्ता, आलं लसूण टाकून घेतलं. कांदा चांगला भाजून घेतला आहे. चुलीवर काम करताना कसरत असते, इकडून जाळ घाला, परत फुंकर मारा, धुरात करायचं, पण चवीला लागतं. आणि हिरवे वाटाणे घातले. हिरवे वाटाणे चांगले तेलात थोडे भाजले आणि त्यानंतर भिजवलेला तांदूळ घातला. तांदूळ पण तिनं आता चांगला परतून घेतला आणि वरून गरम पाणी घातलं आणि चवीनुसार मीठ घालून झाकून ठेवलं. आता भात शिजतोय तोपर्यंत आमटीची तयारी करायची. पातेल्यात तेल घेतलं, दोन तीन चमचे जिरे टाकले, लसूण टाकला. आता खलबत आणलेलं नाही त्यामुळे लसूण चेचलेला नाही, हा चिरलेला लसूण आहे बघा. आणि हे सोललेले दाणे, वरण्याचे दाणे आहेत हे, ते चांगले तेलात भाजून घेतले आणि दोनच चमचे मी कूट घातलेला आहे. थोडंसं धनेपूड आणि आपलं लाल तिखट, हे घरचं कांदा लसणाचं लाल तिखट आहे, आणि मीठ घातलं. आणि हे वाटीत आहे ते बेसन पीठ कालवलेलं पातळ लिक्विड आहे, कारण बेसन पीठ तुम्ही तेलात टाकलं तरी चालतं, ते विसरल्यामुळं परत तिनं काय केलं तर वाटीत पाणी घेतलं आणि त्यामध्ये ते बेसन पीठ चांगलं हलवून त्याच्या गाठी काढून घेतल्या आणि ते आमटीत घालून घेतलं. तर बेसन पिठामुळं आमटीला चांगली आमटी एकजीव होते चांगली. भात अजून शिजायला पाहिजे, पाणी आहे थोडं. भात तिनं चेक केलं मध्येच.
भात झालेला आहे.
मधुरा भाजी पण तूच टाक, आज सगळं तुझ्या हातचं करूया.
आता छान भात शिजून तयार आहे. वरून कोथिंबीर घातली.
करा की करा. मग मी माझं काय होतंय माहितीये काय,
हां,
मसाले कमी पडतात मग ते.
वांगी छोटी छोटी काट.
आता मगाशी तर आता धुवून ठेवलेली भाजी किती कोरडी झाली आहे बघा, पूर्ण पाणी नितळलंय. जसं आपण मोदक पत्रात किंवा चाळणीमध्ये नितळ ठेवू तसं ते इतकं नितळलंय पाणी. आता ती भाजी मी छानशी चिरून घेतली. कढईत अगदी थोडंसं तेल घेतलं, त्यामध्ये लसूण घातला, मिर दोनच मिरच्याचे तुकडे घातले आणि चिरलेली भाजी घातली. वरून शेंगदाण्याचं कूट घातलं. अगदी साध्या पद्धतीने आज ही भाजी केलेली आहे. यामध्ये मी डाळ नाही वापरणार.
चुलीवरची भाजी, त्यात लोखंडी कढईतली भाजी, खूप छान टेस्ट येते या भाजीला. आता भाती भाजी शिजते तोपर्यंत वांग्याचा मसाला तयार करून घेतो. भरलेली वांगी करायची आहेत. दोन चार चमचे शेंगदाण्याचं कूट घेतलं, धनेपूड दोन चमचे घेतलं छोट्या चमच्यान आणि छोट्या चमच्यान जिरेपूड एक चमचा, चवीनुसार मीठ घेतलं, लाल तिखट, कोथिंबीर आणि बेसन पीठ एक चमचा. बेसन पिठामुळं बाइंडिंग येतं मसाल्याला चांगलं. आता ही छोटी छोटी वांगी चिरून घेतली. चिरल्या चिरल्या ते पाण्यात टाकलीत वांगी. तुम्ही जर बाजूला ठेवला तर काळी पडतात.
आता ही छानशी भाजी आपली शिजून तयार आहे. खूप छान टेस्ट येते भाजीला, अगदी वास दरवळतोय.
मळ्यात मोकळ्या वातावरणात स्वयंपाक करायचा कंटाळा येत नाही. पक्ष्यांचा आवाज ऐकत अगदी नेचरमध्ये छान वाटतंय, एक बदल वेगळा. वांगी छानशी भरून घेतली. महाराष्ट्रातील सर्वांची लाडकी रेसिपी म्हणजे वांग. तर भरलेलं वांग आज करायचं आहे. आता कढईमध्ये तेलात जिरं लसूण चांगलं परतलंय आणि भरलेली वांगी घालून घेतली. छानसं हलवून घेतलं आणि आता काही न करता पाणी न घालता एक दोन तीन मिनिटच ते झाकून ठेवायचं. आणि दोन तीन मिनिटांनी उघडून बघायचं, थोडीशी मऊ झालेली असतात. ते वाफेवर चांगले शिजलेले असतात, एक पन्नास टक्के शिजलेले असतात. आणि थोडंसं पाणी घालायचं.
हा.
आता वांगी शिजतात तोपर्यंत आमची सॅलेडची तयारी चालू आहे, चिरायचं. आमचं बाळ निवांत झोपलं होतं, आता झोपून उठलंय. त्याला छान वाटायला लागले मळ्यात सगळं. हे सगळी घरची माणसं दिसतात, मोकळं वातावरण आहे, त्याला खूप छान वाटायलंय. आता आपलं वांग शिजून तयार आहे. किती छान झालंय बघा. सगळ्या स्वयंपाकचा इतका सुंदर वास यायला लागलाय ना. आता जे भूक पण लागले, कारण खूप वेळ झालाय जेवायला <laughs> आज आम्हाला. तर सगळा स्वयंपाक तयार आहे.
सॅलड ठेवा.
सगळा स्वयंपाक तयार आहे. बघूया काय काय तयार झाले. हा राईस अगदी जास्त मसाला न वापरता एकदम साध्या पद्धतीने केलेला हा राईस आहे. गरमागरम पावट्याची आमटी, वाव.
जरासं अजून झूम करून ठेवा. आमटी म्हटल्यावर.
आणि हे आहे भरलेलं वांग, तुम्हाला दाखवते.
आता लास्टला आम्ही ठरवलं की भरलेली मिरची थोडी करायची, त्यामुळे मिरच्या चिरून घेतले थोड्या आणि हा वांग्याचा मसाला थोडा शिल्लक राहिला होता, तो मसाला त्यामध्ये भरला आणि या पॅनमध्ये तो परतून घेतला थोडंसं तेल टाकून, कारण महाराष्ट्रीयन जेवण आणि भरलेली मिरची नाही असं होणार नाही.
प्लेट मध्ये काढू का मी?
काही म्हणा तुम्ही, शाकाहारी थाळी म्हणजे सुपर, खूप टेस्ट आणि खूप पदार्थ असतात त्या थाळीमध्ये. एक नंबर जेवण म्हणजे शाकाहारी जेवण. आता हे भरलेलं वांग, मिरची भरलेली भाजी आणि वरण्याची आमटी, इतका छान वास येतो ना देशी वरण्याच्या आमटीचा. खूप छान थाळी आहे आजची. शेवटी मस्तपैकी ताक तयार केलं सर्वांसाठी.